नमस्कार मित्रांनो, विशेष सहाय्य योजनेतील जर तुम्ही लाभार्थी असाल, जसे की सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत येणारी राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेचे जर तुम्ही पात्र लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अगदी महत्त्वाचा असा असू शकतो. कारण की मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र शासनाकडून दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची आणि एक आनंदाची बातमी इथे आलेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये ती बातमी कोणती आहे आणि या योजनेतील लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ कसा महत्त्वाचा आहे, हा जो काही शासन निर्णय झाला तो या लाभार्थ्यांसाठी कसा महत्त्वाचा असणार आहे आणि कोणती आनंदाची बातमी असणार आहे ते आपण सविस्तरपणे बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि शासन निर्णय सविस्तरपणे जाणून घेऊयात. तर जी आर बघू शकतात मित्रांनो, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा हा जी आर आहे. दिनांक बघू शकता सोळा जून दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. तर मित्रांनो, इथे प्रस्तावना दिली आहे, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना व या योजना राबविण्यात येत आहे. आता माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलद्वारे करण्यात येत आहे आणि त्यानुसार राज्य पुरस्कृत आणि केंद्र पुरस्कृत अशा दोघी योजनांचे माहे जून दोन हजार पंचवीसपर्यंतचे अर्थसहाय्य डी बी टीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. आणि आता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे जुलै दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचे आहे. तर बघू शकता मित्रांनो, आता जो काही जुलै महिना येणार आहे त्याच्यामध्ये तुमचे जे काही लाभार्थ्यांचे जे काही पैसे आहेत ते थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टी मार्फत जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, त्यासाठी सदर योजनांकरता स्टेट बँक ऑफ इंडियाच्या उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
तर या विचाराधीन जी बाब होती त्याच्यावरती आता शासन निर्णय झालेला आहे. तर शासन निर्णय बघू शकतात, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. तसेच राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे जुलै दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियाच्या उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. जे काही योजनांचे जे काही लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी जे काही अर्थसहाय्य आहे ते आता शासनाकडून या निधीसाठी जी काही मान्यता होती ती आता देण्यात आलेली आहे. आणि खाली तुम्ही बघू शकता इथे योजनेचे नाव दिले आहे. त्याच्यानंतर सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी एकूण मंजूर तरतूद किती आहे ती इथे देण्यात आली आहे आणि डी बी टी खात्यात वर्ग केलेला निधी किती आहे आणि डी बी टी खात्यात वर्ग करावयाचा निधी किती आहे त्याची संपूर्ण माहिती इथे तक्त्यामध्ये दिली आहे. तर मित्रांनो, हा जो काही जी आर आहे, हा जो काही शासन निर्णय आहे त्याची पी डी एफ मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकून देईल, त्यानंतर आपली टेलिग्राम ग्रुपची लिंक टाकून देईल. तिथे जाऊन तुम्ही हा जी आर डाउनलोड करून व्यवस्थितपणे वाचू शकता, व्यवस्थितपणे याचं बघू शकता. तर मित्रांनो, इथे बघू शकता मी थोडक्यात तुम्हाला माहिती देऊन टाकतो. तर पहिला जो काही योजनेचं नाव आहे सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, वृद्ध विकलांग व निराश्रित व्यक्तींचे कल्याण, संजय गांधी निराधार अनुदान योजना कार्यक्रम दोन हजार पस्तीस ए दोनशे चौऱ्याण्णव पन्नास अंतर्गत इतर खर्च. तर इथे किती खर्च झालेला आहे ते दिलं आहे, खात्यात वर्ग केलेला निधी आणि वर्ग करावयाचा निधी ही सर्व माहिती इथे दिलेली आहे. तर खाली सुद्धा बघू शकता याच्यामध्ये सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण, अनुसूचित जाती उपाययोजना, वृद्ध दुर्बल व निराधारांना अनुदान अशा प्रकारचे वेगवेगळे इथे जे काही योजना आहे तिचे नावं आणि दोन हजार पंचवीस सव्वीससाठी एकूण मंजूर तरतूद किती आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती इथे देण्यात आली आहे. तर तुम्ही ही संपूर्ण पी डी एफ आपल्या टेलिग्राम ग्रुपवर जाऊन किंवा आपल्या जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल. तिथून तुम्ही आपला ग्रुप जॉईन करून त्या ग्रुपमध्ये जाऊन ही संपूर्ण पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो बघू शकता खाली आपण जर गेलो तर इथे माहिती दिली आहे. तर या अर्थसहाय्याबाबत सहसचिव अर्थसंकल्प सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग हे नियंत्रक अधिकारी तसेच अपर सचिव रोख शाखा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग हे आहरण व संवितरण अधिकारी राहतील. आणि वित्त विभाग शासन निर्णय दिनांक बारा जानेवारी दोन हजार तेवीसनुसार सदरचे अर्थसहाय्य बिनशर्त आहे. त्यांनी सदर अर्थसहाय्य मकोनी चौवेचाळीस अ मधील नमुन्यातील देयकान्वये आहरित करावे. तर हा शासन निर्णय जो काही आहे तो वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित आता करण्यात आलेला आहे. आणि सदर सदर शासन निर्णय महाराष्ट्राच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे आणि त्याचा सांकेतिक क्रमांक इथे तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला हा जो काही निर्णय आहे तो डायरेक्ट वेबसाईटवर जाऊन डाउनलोड करायचा असेल तर तुम्ही ही जी काही वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर तुम्ही जाऊन हा जो काही सांकेतिक क्रमांक आहे तो टाकून तुम्ही अशाचा असा जी आर तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये किंवा आपल्या कम्प्युटरमध्ये इथे डाउनलोड करू शकता आणि व्यवस्थितपणे हा जी आर वाचून घेऊ शकता. तर हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. आता महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने, तर बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्राचे जे काही राज्यपाल आहेत त्यांच्या नावाने हा जी आर निघालेला आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा जी आर आहे मित्रांनो. जे लोक विशेष सहाय्य योजनेतील जे काही लाभार्थी आहेत, जसे की संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजनांसाठी जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांचं जुलै महिन्याचा जो काही पैसा होता तो आता लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे ट्रान्सफर करण्यात आला आहे आणि त्याच्यासाठी शासनाकडून मंजुरीसुद्धा देण्यात आली आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.